एका कार्यक्रमादरम्यान पंकजा मुंडेंनी सुरेश धसांना डिवचलं, आष्टीत लक्ष घालणार असल्याचं जाहीरपणे सांगितलं. धसांनी देखील ते म्हणणं शांतपणे ऐकून घेतलं आणि या घटनेला चार दिवस होत नाहीत तोच आष्टीतल्या मुंडेंचे निकटवर्ती असलेल्या भीमराव धोंडेंनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीची वाट धरली. पंकजा मुंडेंना जबरदस्त धक्का बसला आणि पंकजा मुंडेंच्या त्या स्टेटमेंटनंतर अवघ्या चारच दिवसात भीमराव धोंडे यांनी जाहीर केलेला हा निर्णय बघता प्रश्न पडला की पंकजा मुंडेंना अशा प्रकारे धक्का देणं ही एक सुनियोजित राजकीय खेळी होती का, असा प्रश्न पडू लागला. त्यामुळेच आजचा हा व्हिडिओ याच विषयावर. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BakharLive. तर मंडळी, त्याचं झालं असं की दिवाळीनंतर परळीत एका दिवाळी स्नेहमिलनाचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. तेव्हा त्या कार्यक्रमादरम्यान बोलताना पंकजा मुंडेंनी आता आपण आमदार सुरेश धस यांच्या आष्टी मतदारसंघात आपण लक्ष घालणार असल्याचं जाहीर केलं. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं असताना त्या दृष्टीने तयारी सुरू केली आहे आणि एवढ्यावरच न थांबता मला कुणाचीही ॲलर्जी नाही, पण विरोधकांना लक्ष करण्यापेक्षा आपल्याच माणसांना लक्ष केलं जातं असं म्हणत त्यांनी सुरेश धसांचं नाव न घेता त्यांच्याबद्दल नाराजी व्यक्त केली आणि त्यांच्या या स्टेटमेंटवरून आगामी निवडणुकांच्या काळात धस विरुद्ध मुंडे असा संघर्ष निर्माण होण्याची चिन्ह दिसू लागली. मात्र ही सगळी चिन्ह दिसत असतानाच अगदी आतापर्यंत पंकजा मुंडेंचे निकटवर्तीय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भीमराव धोंडेंनी हातात घड्याळ बांधायची तयारी सुरू केली आहे आणि येत्या अकरा नोव्हेंबरला ते आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसोबत अजितदादांच्या राष्ट्रवादीत पक्षप्रवेश करतील अशा बातम्यांनी सगळीकडे खळबळ माजून दिली आणि आष्टी काबीज करण्याच्या पंकजा मुंडेंच्या इराद्यालाच जोरदार धक्का बसलाय. खरं तर एक काळ असा होता जेव्हा बीड जिल्ह्यातील आष्टी विधानसभा मतदारसंघ हा भीमराव धोंडेंचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. कारण ऐंशीच्या दशकात धोंडे यांनी अपक्ष उमेदवार म्हणून पहिल्यांदा आष्टीतून विधानसभा निवडणूक लढवली आणि त्यानंतर एकोणीसशे पंच्याऐंशी आणि एकोणीसशे नव्वद असे सलग दोन टर्म काँग्रेसच्या तिकिटावर आमदार म्हणून निवडून आले. मात्र एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये अपक्ष उमेदवार असलेल्या साहेबराव दरेकरांनी तीन टर्म निवडून आलेल्या धोंडेंना घरचा रस्ता दाखवला आणि त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार नऊ या काळात ती जागा भाजपाच्या सुरेश धसांनी काबीज केली. हे झालं तिथलं स्थानिक राजकारण. पण या सगळ्या राजकीय घडामोडींसोबत त्या मतदारसंघात सुरुवातीपासूनच मुंडे विरुद्ध धस अशी लढाई सुरू होती. कारण तसं पाहायला गेलं तर या मतदारसंघात वंजारी समाज मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे अर्थातच तिथे गोपीनाथ मुंडे यांचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात होता. पण तरी देखील बीड जिल्ह्यातलं आपलं वर्चस्व वाढवण्यासाठी मुंडे विरुद्ध धस या संघर्षातून सुरेश धसांनी खुद्द गोपीनाथ मुंडेंच्या विरोधात दोन हजार चौदाची लोकसभा लढवली. म्हणून त्याच गोष्टीचा बदला घेण्यासाठी दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत गोपीनाथ मुंडेंनी भीमराव धोंडेंना धसांच्या विरोधात भाजपाकडून उमेदवारी मिळवून दिली आणि त्या निवडणुकीतही ते निवडूनही आले होते.
म्हणूनच या सगळ्या घडामोडींवरून या मतदारसंघात धस विरुद्ध धोंडे हा संघर्ष पूर्वावर चालत आल्याचं दिसून आलंय. आणि भीमराव धोंडे हे जरी दोन हजार चौदाला अपक्ष उमेदवार असले तरी त्यांचं पंकजा मुंडेंशी आणि एकंदरीतच मुंडे परिवाराशी असलेलं सख्य सर्वांनीच पाहिलंय. त्यामुळेच दोन हजार चोवीसच्या निवडणुकांनंतर जेव्हा आष्टीतून सुरेश धस विजयी झाले तेव्हा निकालानंतर काढलेल्या विजयी रॅलीत त्यांनी पंकजा मुंडेंवर जाहीरपणे निशाणा साधला आणि त्यांनीच आपल्या कार्यकर्त्यांची ताकद देखील भीमराव धोंडेंच्या मागे लावली आणि आपल्याला पराभूत करण्याचा कट रचला असे गंभीर आरोप केले. त्यानंतर तर धस विरुद्ध मुंडे हा वाद आणखी विकोपाला गेला. म्हणूनच आता जेव्हा पंकजा मुंडेंनी आष्टीत लक्ष घालायचं ठरवलं तेव्हा सर्वात आधी याच भीमराव धोंडे यांचं नाव पुढे आलं आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पंकजा मुंडे भीमराव धोंडे यांच्या माध्यमातून आष्टीत लक्ष घालतील आणि सुरेश धस यांचं वर्चस्व हाणून पाडतील असं बोललं जाऊ लागलं. मात्र या सगळ्या चर्चा सुरू असताना आता अचानकच धोंडे यांनी हातात घड्याळ बांधायचा निर्णय घेतलाय आणि त्यांच्या या निर्णयामुळे आष्टीत काबीज करण्याच्या पंकजा मुंडेंच्या मनसुब्यावर पाणी फेरलं गेलं. त्यामुळेच आता भीमराव धोंडे यांच्या राष्ट्रवादी प्रवेशानंतर पंकजा मुंडे आपला मनसुबा कसा पूर्ण करतील, सुरेश धस यांच्या अस्तित्वाला धक्का लावत आष्टी मतदारसंघात वर्चस्व निर्माण करणं त्यांना शक्य होईल का, आणि त्या जरी आता आष्टीत लक्ष घालण्याच्या तयारीत असतील तरी ती गोष्ट सत्यात उतरवणं त्यांना शक्य होईल का हे त्या काळात कळेलच. पण तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.